नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकडे एखाद्या क्षेत्रातील भरपूर ज्ञान असून चालत नाही, तर ते ज्ञान केव्हा, कुठे व कसे वापरावे व त्याचा कसा उपयोग करावा हे जर कळालं फार महत्त्वाचं आहे बांधवांनो. तुमच्याकडे एखाद्या क्षेत्रातील भरपूर ज्ञान असेल तर त्याचा काही उपयोग नाही, परंतु ते ज्ञान केव्हा, कुठे व कसे वापरावे हे जर तुम्हाला माहीत असेल तेव्हाच तुमची आणि तुमच्या कार्याची व तुमच्या कुटुंबात सुद्धा प्रगती होऊ शकते. उदाहरणार्थ, एका गावातील दोन शेतकरी कुटुंबातील माणसांना असे वाटत असे किंवा आपण जे काबाड कष्ट करतोय, आपण जे हे करतोय ते आपल्या मुलानं करू नये, म्हणून त्यांनी असं ठरवलं की आपल्या मुलाला आपण उच्च दर्जा शिक्षण देऊया आणि आपल्या समाजात म्हणजे आपल्या गावात जे अधिकारी कर्मचारी येतात, उदाहरणार्थ तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, मंडळ अधिकारी असे जे येतात, तहसीलदार, असं काहीतरी आपल्या मुलानं बनावं, असं बनावं म्हणून अशा तऱ्हेचा आपण आपल्या मुलाला शिक्षण द्यावं असं त्याने ठरवलं. त्यानं त्याच्या मुलाला प्राथमिक शिक्षणसुद्धा दिलं, सर्व काही केलं आणि शिक्षण दिल्यानंतर सर्व काही झालं. त्याच्या मुलाला डिग्री शिक्षण दिलं, त्याची मुलं स्पर्धा परीक्षा तयारी करू लागले आणि स्पर्धा परीक्षा तयारी करू लागले तर दोघंही त्या दोघांच्याही मुलांना लागले, कारण त्या घरची परिस्थिती हालाकीची होती त्या दोघांच्याही. त्यांना त्या घरची जाणीव असल्यामुळं आणि आपले वडील त्यांना पैसा हातला पुरत होतो याची त्यांना जाणीव होती, म्हणून ते दोघंही लागले. परंतु एकाला जे आपण ज्ञान कमावले ते ज्ञान केव्हा, कुठे व कसे वापरावे हे कळत नव्हते, म्हणून त्यानं जी पोस्ट मिळेल त्याच पोस्टवर राहिला. आणि दुसरा मात्र त्याला कळत होतं की आपण जे ज्ञान घेतलंय ते ज्ञान केव्हा, कुठे व कसं वापरावे हे कळालं, म्हणून त्याची भरपूर अशी प्रगती झाली आणि हा मात्र जागेवरच राहिला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो फक्त एवढं की तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी होण्यासाठी व कार्यात यशस्वी होण्यासाठी त्या कार्यात भरपूर असं ज्ञान मिळवा आणि ते ज्ञान केव्हा, कुठे व कसे वापरावे याचा अभ्यास करा आणि स्वतःची, कुटुंबाची आणि समाजाची सुद्धा प्रगती करा.
एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणा जरी काम असतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सगळ्या. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून म्हणून एवढंच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पुन्हा ऐकल्याबद्दल.